गोंदिया -वाहतूक पोलिसांना मिळाले वीस बॉडी वेअर कॅमेरे. नागरिकांनी वाहतूक पोलीस यांचे सुसंवाद साधण्यासाठी होणार याचा उपयोग. आवश्यकता भासल्यास कॅमेऱ्याची साठवणूक क्षमता वाढविण्यात येणार. गोंदिया जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलिसांना आता वीस बॉडी वेअर कॅमेरे मिळाले असून या कॅमेऱ्याच्या माध्यमातून वाहनधारकांवर वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी या बॉडी वेअर कॅमेऱ्याचा उपयोग होणार आहे. तसेच या कॅमेऱ्याच्या माध्यमातून नागरिकांनी संवाद होऊन यामध्ये रेकॉर्डिंग सुद्धा केली जाणार आहे. यामध्ये कोणत्याही अडचणी आल्यास या रेकॉर्डिंग तपासण्याची सुविधा आता जिल्हा वाहतूक शाखेला मिळणार आहे. सध्या या बॉडी वेअर कॅमेऱ्याची साठवणूक क्षमता कमी असली तरी मात्र भविष्यातील साठवणूक क्षमता वाढविण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता नागरिक आणि पोलीस वाहतूक यांच्यामधील संवाद हा चांगल्या रीतीने होऊन नागरिकांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे, ZEE India चोवीस तास, गोंदिया.
गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक अ, नित्यानंद झा साहेब अ, यांच्या प्रयत्नातून गोंदिया जिल्ह्यासाठी एकूण वीस बॉडी वेअर कॅमेरे आपल्याला वाहतूक शाखेसाठी मिळालेले आहेत. त्यामुळे वाहतूक पोलीस आणि जनता यांच्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहावं आणि कामाची अ, दृष्टीने सोय सुविधा उपलब्ध व्हावी, जेणेकरून नागरिकांनी आणि वाहतूक पोलिसांनी एकमेकाशी चांगल्या प्रकारे संवाद करावा या दृष्टीने ते कॅमेरे देण्यात आलेले आहेत. आणि त्यासाठी काही अडचण निर्माण झाल्यास आपल्याला त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग प्ले करून पाहता येऊ शकतं.
सर, किती तासाची रेकॉर्डिंग याच्यामध्ये असेल? एकदा सकाळी सुरू केला तर संध्याकाळपर्यंत रेकॉर्ड होईल काय आणि कशा पद्धतीने कार्यान्वित होईल?
बघा, त्याच्यामध्ये आता सध्या आपण चौसष्ट G B memory card use करतो आहे, त्यामुळे त्याची कॅपॅसिटी दोन तीन तासाची रेकॉर्डिंगची असणार आहे. त्यानंतर आपण त्याच्यात जशी मेमरी कार्डची कॅपॅसिटी वाढवू तसे रेकॉर्डिंगचे आवर्स वाढणार आहेत. सात ते आठ तासापर्यंत देखील रेकॉर्डिंग होऊ शकतं. तर त्यानुसार आपण ते कॅ मेमरी कार्डला जी आपल्याला परवानगी भेटेन माननीय एस पी साहेबांकडून, त्यानुसार ते मेमरी कार्ड इन्सर्ट करणार आहे आपण त्यात.
तर सध्या गोंदिया शहरातील जे मुख्य चौक आहेत त्या ठिकाणी हे बॉडी वेअरेबल कॅमेरा घेऊन आमचे कर्मचारी उभे राहणार आहेत, जेणेकरून त्या ठिकाणी जे कारवाई होते तिथे ट्रान्सपरन्सी आणि योग्य कारवाई होईल त्याच्यामध्ये.
सर, या डाटाचा ॲक्सेस कशा पद्धतीने राहणार आहे? हे नाही ट्रॅफिक विभागाकडे राहील किंवा आपल्याकडे जमा होणार आहे तो?
सध्या तरी याच्यामध्ये मेमरी चिप आम्ही बसवलेली आहे आणि मेमरी चिप हे डेली त्याच्या रेकॉर्डिंगची पी आय ट्रॅफिक यांच्याकडे सबमिट होणार आहे आणि त्यांच्यामार्फतच ही मॉनिटरिंग होईल. त्याच्यामध्ये जर यदा कदाचित काही त्यामध्ये प्रश्न निर्माण झाला, काही कुठे काही एलिगेशन आला, काही तक्रार आली, तर त्यावेळेस ते तपासासाठी घेता येईल आपल्याला त्याच्यामध्ये.